परळी वैजनाथ शहरामध्ये एक खळबळजनक आणि संताप आणणारी घटना घडली असून काल मध्यरात्रीनंतर गायींना गुंगीच्या गोळ्या खाऊ घालण्याचा प्रकार समोर आला आहे. गुंगीच्या गोळ्या खाऊ घालून गायींना घेऊन जाणे व त्यांची तस्करी करण्याचा उद्देश समोर आला असून या कुकर्माच्या घटनेचा व्हिडिओ मात्र सीसीटीव्ही मध्ये कैद झाल्याचे दिसत आहे. विशेष म्हणजे या कुकर्मामध्ये झायलो गाडी पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. परळी वैजनाथ शहरातील स्नेहनगर भागात मोकळ्या जागेत असलेल्या गायींना डांबून त्यांची तस्करी करण्याच्या उद्देशाने घेऊन जाण्याचा खळबळजनक प्रकार दिनांक पंचवीस रोजी मध्यरात्री साधारण दोन वाजण्याच्या नंतर घडलेला आहे. या गायींना गुंगीच्या गोळ्या खाऊ घालण्यात आल्याचेही आता पुढे आले आहे. दरम्यान या प्रकरणी स्नेहनगरमधील नागरिकांनी संतप्त होऊन पोलीस स्टेशन गाठले आणि संबंधितावर सखोल चौकशी करून कडक शासन करण्याची कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
परळी वैजनाथ शहरामध्ये जुन्या पॉवर हाऊसच्या समोर स्नेहनगर भागामध्ये मोठं मैदान विस्तीर्ण आहे. आमची कॉलनी आहे, ज्याला स्नेहनगर संबोधले जाते. या कॉलनीमध्ये शंभर दीडशे गाया संध्याकाळच्या वेळेला असतात. नगर परिषदेचा कोंडवाडा नसल्यामुळे बऱ्याच ठिकाणी त्यांना निवारासारखी ती जागा आहे. या ठिकाणी रात्री दोन वाजताच्या सुमारास एक झायलो किंवा इर्टिका प्रकारची गाडी काळ्या रंगाची आली. त्यातून दोन इसम उतरले. त्यांना गायांना काहीतरी खायला टाकलं, ज्याच्यामध्ये ब्रेडचे काही तुकडे नंतर आम्हाला दिसले, काही खारी बुंदी, शेंगदाणे, ज्याला काहीतरी लावलेलं असावं, कारण ते खाऊ घातल्या घातल्या गायींनी तेथेच कलंडल्या गायी. म्हणजे ही नशेच्या वस्तू असाव्यात असं आमच्या मित्राच्याही लक्षात आलं. आम्ही दोघांना एकमेकाला फोन केला. आम्ही दोघ जण बाहेर उतरलो. त्या वेळेत ते पळून गेले. मात्र त्यापैकी पाच गायी ह्या सिरियस होत्या. सकाळी त्या थोड्याशा होशवर आल्यात. त्याच्यापैकी एक गाय अजूनही असून तिथं जागेवर असून ती सिरियस आहे. या माध्यमातून आमची परळीतील police station, Sambhajinagar police station, ग्रामीण पोलीस स्टेशनला अशी विनंती आहे, मागणी आहे की कृपया आपण पेट्रोलिंग करताना प्रत्येक वाहनांची तपासणी करावी. अशा प्रकारचे खूप प्रकार परळीमध्ये वाढत आहेत. याला कुठेतरी पायबंद असावा.
काल रात्री दोनच्या सुमारास कुत्रे भुंकण्याचा फार आवाज येत होता. त्यामुळे मी बाहेर येऊन पाहिलं तर दोन इसम गाईला काहीतरी खाऊ घालत आहेत हे दिसून आले. त्याच्यानंतर मी बाहेर आल्यानंतर त्यांना आरडाओरड केल्यानंतर ते पळून जाण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि पळून गेले. त्यासमोर मी गल्लीतल्या काही आमच्या सहकाऱ्यांना फोन लावून बोलवून घेतलं. त्यावेळेस गायी या अशा बेशुद्ध अवस्थेत पडलेल्या दिसल्या. नगरपालिकेचा कसलाही कोंडवाडा वगैरे काही नस नाही, त्यामुळे या गायी अशा मोकार काही ठिकाणी जाऊन बसतात आणि हे असे प्रकार वारंवार घडत आहेत. त्यासाठी नगरपालिकेने कोंडवाड्याची व्यवस्था करावी, पोलीस प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावे, म्हणजे अशा प्रकार काही यापुढे घडणार नाही.